चंदू आणि समालोचन कर्त्यांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद.
अभिनंदन आकाशभाई जाधव, अमोल शेठ जाधव, जिते नेरळ गुलालाचे मानकरी कॉमेडीवाल्यांनी पाचशे बक्षीस.
तर बघा, एक गावठी प्रसन्न मायकल ग्रुप बडवल यांना जोर झाले. रोशन बालराम पादरे पाजीरपाडा बिस्किट ग्रुप सुंदर गाडी मैदानात जमले आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजवीनं सुंदर गाडी पळते, सुंदर पळतो शेलूकरांचा इकडे डावीनं घरचा साज पळतो लक्ष्यासोबत लाडक्या. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? सुंदर गाडी पळते बघा, लाडक्या आणि लक्ष्याची गाडी अतिशय सुंदर.
आणि आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली आहे गावदेवी प्रसन्न.
स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल व स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान
जांभिवलीकरांची गाडी पाहिली, लक्ष आणि लाडक्या पाहायला बिंदोरच्या गोळाचा मानकरी.
अभिनंदन पप्पू शेठ पाटील मांगरुल, श्रीपद शेठ जाधव, अरुण शेठ पाटील, रोहित शेठ पाटील, महेश पाटील, स्वर्गीय इरफान काका पाटील कुरुसवाडा हे बिंदोरच्या गुलालाचे मानकरी. सुंदर गाडी पाटील लक्ष आणि लाडक्याची आपलं हार्दिक अभिनंदन.
आणि बघा आज झालेला तुफानी बिंदोरच्या गुलालच्या मानकरी एवन जोडी म्हणाली आई गावदेव प्रसन्न.